नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय अणुचाचणी विरोधी दिवस साजरा केला जातो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक सी, एकोणतीस ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय अणुचाचणी विरोधी दिवस म्हणून आपण साजरा करतो. प्रश्न महत्वाचा आहे, दिवस महत्वाचा आहे, रिपीट रिपीट परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत सरकारने आदिवासी भाषांसाठी सुरू केलेल्या ए आय आधारित भाषांतर मॉडेलचं नाव काय आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आदिवाणी. काय नाव आहे? आदि, लक्षात घ्या, आदि वाणी असं या ए आय आधारित भाषांतर मॉडेलचं नाव आहे, ट्रान्सलेटर मॉडेलचं नाव आहे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न या ठिकाणी आहे ए आय संदर्भात. तर ए आयच्या बाबतीमध्ये बाकीचे जे काही वेगवेगळे महत्त्वाचे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट न्यूज आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. पहा, मी बऱ्याच वेळेला सांगत आलेलो आहे, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, परंतु केलेल्या अभ्यासावरती परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, रिलायन्सच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे हनुमान. ग्रामीण भागासाठी ए I chatbot जुगलबंदी कोणी लॉन्च केलं तर मायक्रोसॉफ्टने. जनरेटिव्ह ए I platform Topaz हे विकसित केलेलं आहे इन्फोसिसने. रशियाच्या ए I chatbot या ठिकाणीचं नाव आहे गिगाचॅट. गुगलच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे B A R D Bard. A I global forum भरवण्यात आला सेओलमध्ये. मायक्रोसॉफ्टच्या मदतीने ए आय आधारित प्रोजेक्ट फार्म वायब्स विकसित करण्यात आलं महाराष्ट्रामध्ये. जगातील पहिले ए I restaurant दुबईमध्ये. देशातील पहिला ए आय युक्त जिल्हा सिंधुदुर्ग. ए आय सह रोबोटिक धडे देणारी पहिली जिल्हा परिषद शाळा केळसी, दापोली, रत्नागिरी या ठिकाणी. भारतातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संचालित अंगणवाडी महाराष्ट्र नागपूर या ठिकाणी. तर आदिवासी भाषांसाठी भारतातील पहिले ए आय शक्तिशाली अनुवादक ठरलेलं आहे आदिवाणी असं त्या मॉडेलचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, स्टेट एनर्जी इफिशियन्सी इंडेक्स म्हणजेच राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक दोन हजार चोवीस जाहीर झालेला आहे. त्याच्यामध्ये आपलं राज्य महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पहिला क्रमांक आहे आपल्या राज्याचा. लक्षात घ्या, ग्रुप एक मध्ये महाराष्ट्र सर्वोच्च स्थानी आहे, ग्रुप दोन मध्ये आंध्र प्रदेश, ग्रुप तीन मध्ये आसाम, तर ग्रुप चार मध्ये त्रिपुरा राज्यांचा क्रमांक आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. सिंपल काय लक्षात ठेवायचं, स्टेट एनर्जी इफिशियन्सी इंडेक्स म्हणजेच राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र राज्याचा अव्वल क्रमांक आहे. हे झालं महाराष्ट्राबद्दल. बाकीच्या वेगवेगळ्या गोष्टीमध्ये भारताचा जो काही रँक आहे, जो काही क्रमांक आहे तो किती आहे त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. हे जे काही रँकिंग आहेत या देखील गोष्टी महत्त्वाच्या आहेत. लिहून घ्या. डब्ल्यू ई एफ जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये एकशे एकतीसावा क्रमांक आहे भारताचा. एफ डी आय प्राप्त दोन हजार पंचवीसच्या बाबतीमध्ये पंधरावा, ऊर्जा संक्रमण निर्देशांकच्या बाबतीमध्ये एकाहत्तरावा, शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये नव्याण्णव, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये चौदावा, डिजिटलायझेशनमध्ये तिसरा, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसरा, फिफाच्या क्रमवारीमध्ये एकशे तेहतीसावा, हेनली पासपोर्ट निर्देशांकमध्ये सत्याहत्तरावा, तर जागतिक स्पर्धात्मकता रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये एक्केचाळीसावा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी भारतातील पहिल्या टेम्पर्ड ग्लास मोबाईल उपकरणाच्या उत्पादन सुविधेचे उद्घाटन कोठे केलेलं आहे? तर प्रश्न क्रमांक तिसऱ्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नोएडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नोएडा या ठिकाणी अश्विनी वैष्णव यांनी इंडियाज फर्स्ट, भारतातील पहिल्या टेम्पर्ड ग्लास मोबाईल उपकरणांच्या उत्पादन सुविधेचे म्हणजे जे काही प्रोडक्शन फॅसिलिटी आहे त्याचं इनॉग्रेशन या ठिकाणी केलेलं आहे. प्रश्न आहे पहिल्या घटनेबद्दल, पहिल्या या ठिकाणी गोष्टीबद्दल. तर बाकीचे जे काही प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. R B I, Reserve Bank of इंडियाकडून एन बी एफ सी परवाना मिळवणारी भारतातील पहिली ई कॉमर्स कंपनी ठरली आहे फ्लिपकार्ट. भारतातील पहिले ई कचरा इको पार्क ठरला आहे दिल्लीमध्ये. भारतातील पहिले लाकडी गुरुद्वारा श्री नानक निवास पंजाबमध्ये. पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प राबवण्यात आला मध्य प्रदेशमध्ये. भारताच्या भीम यू पी आय ॲपचा स्वीकार करणारा पहिला कॅरेबियन देश ठरला आहे त्रिनिदाद आणि टोबॅगो. क्रूज भारत मिशनला पाठिंबा देणारे पहिलं राज्य गुजरात. पहिले डिजिटल नोमॅड विलेजचे उद्घाटन याक्तेन सिक्कीम या ठिकाणी. पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज सातनवरी. पहिला ड्रोन आधारित कृत्रिम पावसाचा प्रयोग राजस्थानमध्ये. तर पहिल्या टेम्पर्ड ग्लास मोबाईल उपकरणांच्या उत्पादन सुविधेचे उद्घाटन नोएडा या ठिकाणी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, नंदा देवी कन्या योजना कोणत्या राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेली योजना आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत नंदा देवी कन्या नावाची स्कीम योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. पहा, वेगवेगळ्या राज्यांच्या अंतर्गत ना महिला किंवा मुली यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. मग या ज्या काही सर्व योजना आहेत वेगवेगळ्या राज्यांच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या महिलांसाठी या वेगवेगळ्या नावाच्या आहेत, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया.
राजश्री योजना राजस्थानमध्ये, लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये, माझी कन्या भाग्यश्री योजना महाराष्ट्रामध्ये, कन्याश्री योजना पश्चिम बंगालमध्ये, भाग्यलक्ष्मी योजना कर्नाटकमध्ये, लाडली लक्ष्मी योजना मध्य प्रदेशमध्ये, लाडली योजना दिल्ली आणि हरियाणामध्ये, मुख्यमंत्री लाडली योजना उत्तर प्रदेशमध्ये, मुख्यमंत्री कन्या सुरक्षा योजना बिहारमध्ये, किशोरी शक्ती योजना ओडिसामध्ये, ममता योजना गोव्यामध्ये, सरस्वती योजना छत्तीसगडमध्ये, तर नंदादेवी कन्या योजना उत्तराखंडमध्ये सुरू करण्यात आलेली ही महिलांसाठीची योजना आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय वार्षिक अहवाल आणि महिला सुरक्षेवरील निर्देशांक नारी दोन हजार पंचवीस नुसार भारतातील महिलांसाठी सर्वात सुरक्षित शहर कोणतं ठरलेलं आहे? Safest city in the India for womens. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कोहिमा हे शहर या ठिकाणी भारतातील महिलांसाठी सर्वात सुरक्षित शहर ठरलेलं आहे राष्ट्रीय वार्षिक अहवाल आणि महिला सुरक्षेवरील निर्देशांक दोन हजार पंचवीस नुसार. पुढचा प्रश्न, आयुष मंत्रालय राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये क्षमता निर्माण या विषयावरती दोन दिवसीय शिखर परिषद कोठे आयोजित करणार आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आयुष मंत्रालय हे दोन दिवसीय शिखर परिषद आयोजित करणार आहे. पॉईंट लिहून घ्या, राष्ट्रीय आयुष मिशन ची व्याप्ती बळकट करण्यासाठी आणि विस्तृत करण्यासाठी राज्यस्तरीय आणि तळागाळातील लोकांचे मत समाविष्ट करण्यावर या शिखर परिषदेमध्ये भर दिला जाणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या टोकियो भेटीदरम्यान भारत आणि जपानने किती करारांवरती स्वाक्षरी केलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जवळपास एकवीस करारांवरती स्वाक्षरी केलेली आहे. लक्षात घ्या, हे जे काही स्वाक्षरी केलेले करार आहेत किती आहेत? जवळपास एकवीस आहेत आणि याच्यावरती करार आणि सामंजस्य करार केलेले आहेत. या एकवीस मधील काही महत्त्वाचे सांगायचे म्हटलं तर लक्षात असू द्या, ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता मराठीमध्ये म्हणता येईल, सेमीकंडक्टर विकास, फाईव्ह जी आणि सिक्स जी तंत्रज्ञान सहकार्य, स्वच्छ ऊर्जा आणि हरित हायड्रोजन प्रकल्प, सागरी सुरक्षा आणि इंडो पॅसिफिक सहकार्य, तरुणांसाठी कौशल्य विकास आणि विनिमय कार्यक्रम या वेगवेगळ्या गोष्टींवरती या ठिकाणी स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या टोकियो भेटीदरम्यान भारत आणि जपानने या अशा प्रकारच्या एकवीस वेगवेगळ्या करारांवरती स्वाक्षरी केलेली आहे. जपानचा उल्लेख करण्यात आला. जपान पंतप्रधान आहेत शिगेरू इशिबा, राजधानी आहे टोकियो, चलन वापरलं जातं जपानी येन, भाषा वापरली जाते जपानी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, भारतातील कोणत्या सरकारी संस्थेने सर्वप्रथम रोबोटिक कस्टम लेझर मोतीबिंदू शस्त्रक्रिया केलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, army hospital research and referral, बरोबर, army hospital research and referral, बरोबर. या गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनने सर्वप्रथम रोबोटिक कस्टम लेझर मोतीबिंदू शस्त्रक्रिया केलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, घग्गर नदीच्या खोऱ्यातील पूर नियंत्रणासाठी महत्त्वाचे असलेले कौशल्या धरण कोणत्या भारतीय राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक डी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा राज्याच्या अंतर्गत असलेलं या ठिकाणी हे काय आहे? कौशल्या धरण. घग्गर नदीच्या खोऱ्यातील पूर नियंत्रणासाठी महत्त्वाचे असलेले हे धरण आहे, ज्याचं नाव आहे कौशल्या धरण आणि हरियाणा राज्याअंतर्गत स्थित आहे. जाता जाता हरियाणाबद्दल देखील चर्चा करूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत असीम कुमार घोष, राजधानी आहे चंदीगड. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर, आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत कौशल्या, अनाकपूर आणि ओट्टू बॅरेज. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, पंतप्रधान नरेंद्र मोदींना जपानमध्ये नुकतीच भेट देण्यात आलेली दारुमा बाहुली ही कोणत्या ऐतिहासिक गोष्टींवरती आधारित आहे, म्हणजे याच्याशी कशाचा संबंध आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बोधिधर्म. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या म्हणजे लक्षात येईल. देशामध्ये लकी चार्म मानल्या जाणाऱ्या या बाहुल्यांची उंची काही इंचापासून ते अनेक फुटांपर्यंत असते. The Daruma ही बाहुली एक पारंपरिक जपानी इच्छा बाहुली आहे, जी सामान्यतः पेपर माचीपासून बनलेली असते. बाहुलीला चिकाटी आणि शुभेच्छा यांचे प्रतीक मानले जाते. बहुतेकदा ती ध्येय निश्चित करणे आणि साध्य करणे दर्शवण्यासाठी वापरली जात असते. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, कोणत्या देशामध्ये अलीकडेच सहा पूर्णांक तीन रिश्टर स्केलचा अर्थक्वेक झालेला आहे, भूकंप झालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी अफगाणिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जवळपास सहा पूर्णांक तीन रिश्टर स्केलचा या ठिकाणी भूकंप झालेला आहे. शेवटचा प्रश्न, नवी दिल्ली या ठिकाणी C I I global medtech शिखर परिषदेचे कोणते संस्करण आयोजित करण्यात आलेलं होतं? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सतराव्या क्रमांकाचं संस्करण आयोजित करण्यात आलं होतं. या ठिकाणी नवी दिल्लीमध्ये C I I global medtech शिखर परिषद होती ही. पॉईंट लिहून घ्या जाता जाता, भारताबद्दलची जागतिक धारणा आता एक बाजारपेठ असण्याऐवजी एक आरोग्य सेवा नवोन्मेषक म्हणून ओळखली जात आहे. ठीक आहे, तर याच्या संदर्भातची ही मेडटेक शिखर परिषद सतराव्या क्रमांकाचं नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी you special buses सुरू केलेले आहेत? तमिळनाडू, दिल्ली, राजस्थान की गुजरात? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.